आप्पा कुठे आहे तुम्ही? तुमच्या बाई गावात तोंड दाखवायची लायकी नाही राहिली.
अ सरपंच आहे, काय चाललंय?
आज गाव डोक्यावर घातल्याशिवाय राहत नाही. सरपंच येऊन नाही त्याचा बाप येऊ आज गोपी थांबत नसतंय भाऊ.
बाप्या, जास्त गांडार लाग काय?
सरपंच नादाला लागू नका, आज खोपडी सटकलेली, काही घडू शकत.
अरे घरातले खरकाडे भांडे बाहेर फेकितो, आम्ही कष्ट केले म्हणून इथं तुमच्या आणि भंगारपणा नाही केला.
अहो रात्री एवढा मुसळधार पाऊस आला, डायरेक्ट झोपेत कुशाल पत्र माझ्या डोक्यावर पडलं, त्याच्यात आप्पा दारू प्यालेला.
अरे सरपंच, या भिकार भानान लोकांमुळे आपली गावात समाजात इज्जत जाऊ राहिली. उद्या लोक म्हणतील या भुसकटवाडी तर भंगार आहे.
अरे झालंय तरी काय तुला, नुसता डुकरावानी वागू राहिलाय.
अहो आप्पाला एक झिरो डाऊन पेमेंटवर iPhone घेऊन द्या म्हणलं, तिकडे दारू पिऊन पडले, ते दोन तीन दिवसात केव्हा पर्यंत संपणार आहे.
थांब, आज एक परसा तू निर्णयच घेऊन टाकतो.
अय चल, हा, चला सरपंच चला.
मला कोणाचाच घेणं देणं नाही, आता फक्त जाऊन त्या आप्पाकडे.
काय म्हणता सरपंच?
काय मुकुंद शेठ लगेच सरपंच का अभिषेकला विसरले का तुम्ही?
अहो अभिषेक, तसं नाही, सरपंच खूप दिवसांनी आले.
मुकुंद शेठ म्हणतात ती iPhoneची झिरो डाऊन पेमेंटची ऑफर बंद होणार आहे.
हो, iPhone वरची झिरो डाऊन पेमेंटची ऑफर लवकरच बंद होणार आहे.
अहो काय सांग आता, एका दलपत्र्यांनी पार गावात त्या iPhone साठी पार गावाची इज्जत पार सीमेवर आणून टाकली. त्यासाठी एक iPhone घ्यायचा आहे.
तुम्ही योग्य टाइमवर आलात. आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्ड मध्ये सध्या झिरो डाऊन पेमेंटची ऑफर सुद्धा चालू आहे आणि तेही चोवीस महिन्यापर्यंत नो कॉस्ट ईएमआय सुद्धा करून भेटेल.
देऊन टाका, आहे ऑफर तर घ्या लाभ उचलून. मित्रांनो तुम्ही पण कशाला वाट बघा आता, आहे ऑफर तर लाभ उचला नाही तर मग व्याजात सगळं जाईल सगळं.